हाय, मी नीलम. एक आपण आज सत्यकथा ऐकणार आहोत बरं का. अर्थात सत्यघटनेवर आधारित ही पुनर्जन्म म्हणून ही आपण आज गोष्ट ऐकूया. पुनर्जन्माच्या आपण बऱ्याच कहाण्या ऐकतो. प्रत्येक कहाणी अंगावर रोमांच आणणारी असते. हिंदू धर्मामध्ये पुनर्जन्माला खरं मानलं आहे. अनेक प्रकारच्या पुनर्जन्मांच्या उदाहरणावरून हे सिद्ध होतं की पुनर्जन्म होऊ शकतो, तर त्याचीच ही सत्य कहाणी. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुका, त्या तालुक्यातील बोटा हे गाव. गावातील रस्त्याच्या कडेला एक छोटंसं साधं हॉटेल चालवणारे 70 ते 72 वर्षाचे वयोवृद्ध गृहस्थ शेळके काका. काकांचं लग्न 1969 साली झालं होतं. 2 मुली आणि एक मुलगा असलेले हे काका उतार वयामध्ये आपलं एक साधं हॉटेल सांभाळत होते. सन 2018मध्ये त्यांच्या पत्नीचं निधन झालं. दोघा पतीपत्नींचे एकमेकांवर खूप प्रेम होते. त्यांच्यामध्ये असलेलं अतूट प्रेमच पुनर्जन्माचं कारण ठरले. 2 वर्षापूर्वीची गोष्ट. 4 मार्च 2022ला शेळके काकांना स्वप्नामध्ये त्यांच्या पत्नीचं दर्शन झालं. स्वप्नामध्ये पत्नी त्यांच्या पाया पडली. त्यांना विचारले, उठलात का? माझी काळजी करू नको, मी चांगल्या घरात जन्माला आले आहे, माझा पुनर्जन्म झालाय, मला तुमची डोळा भेट घ्यायची आहे, मला बघायला या. शेळके काकांच्या पत्नीने त्यांना स्वप्नात एवढेच सांगितले नाही, तर माझा जन्म कर्नाटक राज्यातील निपाणी या ठिकाणी झाला आहे. त्या ठिकाणी एक गांधी हॉस्पिटल आहे, तिथेच मी पहाटे 4:04 जन्म घेतला आहे हे पण सांगितलं आणि काकांना जाग आली. पहाटेचं पडलेलं हे स्वप्न हे खरं असतं असं म्हणतात. त्यांना सगळं आठवत होतं. फक्त कोणत्या कुटुंबात जन्म घेतला हे नाव कन्नड भाषेत सांगितल्यामुळे त्यांना समजलं नाही, ते सुद्धा सांगितलं होतं. त्यांना पत्नीचा प्रत्येक शब्दशब्द आठवत होता. शेळके काका आता बैचेन झाले. त्यांनी रात्रीच्या स्वप्नाचा प्रसंग आपल्या मुलाला सांगितला. काका पण खूप भावनिक झाले होते. कर्नाटक राज्यातील निपाणी या ठिकाणी जायला पाहिजे असं त्यांना मनोमनी वाटायला लागलं. ते स्वप्न आठवून कधीकधी त्यांच्या डोळ्यात पाणी येई. त्यांनी कित्येक वेळा आपल्या मुलाजवळ त्यांची इच्छा बोलून दाखवली, परंतु मुलाला अशा गोष्टींवर जास्त विश्वास नव्हता.
काकांनी हॉटेल चालू असतानाच पैसे जमवायला सुरुवात केली. एक दिवस मात्र योगायोग घडला. त्यांच्या हॉटेलमध्ये दोन धनगर समाजाची माणसं चहा प्यायला आली, ती व्यवसायानिमित्त. कर्नाटकात जाऊन आली होती. ते आपापसात चर्चा करत होते, परंतु त्यांच्या चर्चेतून कर्नाटक, निपाणी हे शब्द काकांनी ऐकल्यानंतर काकांना खूप कुतूहल वाटले. काका त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना विचारलं, तुम्ही आत्ता कर्नाटकातील निपाणीबद्दल चर्चा करत होतात का? कुठं आहे हे गाव आणि तिथे कसं पोचता येईल? त्या व्यक्तीनं सांगितलं, तुम्हाला इथून कोल्हापूरला जावं लागेल. कोल्हापूरला 30 किलोमीटर अंतरावर कर्नाटकच्या सीमेवर हे गाव आहे. योगायोग बघा, काकांना गावाचा पत्ता मिळाला होता. आता मात्र काकांची उत्सुकता खूप वाढली. मुलाला पाहिजे तितका प्रतिसाद मिळत नव्हता. काकांनी आपल्या मुलाला सांगितलं की मी मुलींकडे चाकणला जाऊन येतो. त्यांची मुलगी चाकणला राहत होती. दुसऱ्या दिवशी काका चाकणला आले. त्यांनी स्वप्नाचा सगळा प्रकार आपल्या मुलीला सांगितला. मुलीने आपल्या वडिलांना सल्ला दिला की तुम्ही एकटे जाऊ नका, तुमच्या सोबत आम्ही येतो, आपण गाडी करून जाऊ. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी काकांचा नातू, त्यांची मुलगी आणि इतर दोन नातेवाईक सर्व गाडी करून निपाणीकडे निघाले. रात्रभर प्रवास करून ते दुसऱ्या दिवशी निपाणी इथे पोहोचले. त्या दिवशी सरळ ते निपाणीतील गांधी हॉस्पिटलची चौकशी करत होते आणि खरोखर त्यांना गांधी हॉस्पिटल सापडले. काकांच्या स्वप्नात जे हॉस्पिटलचं नाव सांगितलं होतं ते अगदी बरोबर निघालं. सगळेजण हॉस्पिटलमध्ये पोहोचले. ते लोक कन्नडी भाषेत बोलत होते. हॉस्पिटलमधली नर्सला त्यांनी सर्व प्रकार सांगितला. तेथील काही नर्सने काकांची ही घटना गांभीर्यानं घेतली नाही. शेवटी तेथील काही डॉक्टरांनी काकांच्या सांगण्यावरून 4 मार्च 2022च्या दिवशी पहाटे 4 वाजून 4 मिनिटांनी त्यांच्या रजिस्टरमध्ये जन्माची कुठली नोंद आहे का ते तपासले आणि काय आश्चर्य, त्याच वेळी 4 मार्च 2022 4 वाजून 4 मिनिटांनी एका मुलीच्या जन्माची नोंद त्या रजिस्टरला होती. ती नोंद बघून दवाखान्यातील डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झाले. आता मात्र काकांवर सर्वांचा विश्वास बसायला लागला होता. काकांनी त्यांना पत्ता देण्यासाठी विनवणी केली, परंतु हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी सांगितले की आम्ही तुम्हाला पत्ता देऊ शकत नाही, तुम्हाला आम्ही फोन नंबर देऊ शकतो आणि तुम्ही फोन करून त्यांच्याशी बोला. शेवटी मिळालेल्या फोनवरनं शेवटी मिळालेल्या फोनवरून काकाच्या कुटुंबातील लोकांनी त्यांना फोन केला आणि फोनवर त्यांना तुमच्या घरात जन्माला आलेली मुलगी ही पुनर्जन्माची आहे ही कहाणी सांगितली. सुरुवातीला त्या लोकांना हा काहीतरी चुकीचा प्रकार आहे असे वाटले. त्यांनी स्पष्ट सांगितले, आम्ही तुम्हाला मुलगी दाखवणार नाही, तुम्हाला मुलगी बघायला मिळणार नाही. शेवटी काका त्या लोकांशी बोलले, हे बघा, आम्ही काही तांत्रिक मांत्रिक नाही आहोत, आम्ही चांगल्या घरातील लोक आहोत, आम्ही महाराष्ट्रातून आलो आहोत, मला फक्त एक वेळेस त्या मुलीला बघू द्या. परंतु त्या घरातील लोक तयार झाले नाहीत. इतक्या लांब येऊनसुद्धा आता आपली पत्नीशी डोळाभेट होणार नाही त्याचे काकांना खूप वाईट वाटले. ते सर्वजण त्याच ठिकाणी त्या रात्री राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी एक शेवटचा फोन करून बघूया म्हणून त्यांनी फोन केला. योगायोगाने त्याचवेळी त्या लहान बाळाची मावशी मुंबईहून त्याला भेटायला आली होती. मुंबईचे लोक हे शिक्षित असतात आणि विषयाला समजून घेणारे असतात आणि त्या दिवशी हीच मावशी काकांबरोबर बोलली. काकांनी पुन्हा सर्व प्रसंग त्या मावशीला समजावून सांगितला. त्या मावशीचा विश्वास बसला. तिने सांगितलं की तुम्ही या, मी वाट बघते. काकांना खूप आनंद झाला. आपल्या पत्नीशी आपली भेट होणार हे बघून काका खूप खुश झाले. काही वेळात हे सर्वजण गाडी घेऊन त्यांच्या घरी गेले. काकांनी त्यांना सर्व स्वतःची आणि कुटुंबाची माहिती सांगितली. शेवटी त्या घरातील लोकांनी नवीन जन्म घेतलेली छोटी मुलगी बाहेर आणली आणि काकांच्या मांडीवर दिली. ती मुलगी तब्बल 20 मिनिटं काकांच्या डोळ्यात एक टक बघत होती. त्या मुलीच्या आईला खूप विशेष वाटले. काका खूप गहिवरून गेले होते. तेवढ्यात काकांच्या डोळ्यातील एक थेंब त्या मुलीच्या पोटावर पडला आणि त्या छोट्या मुलीच्या उजव्या बुबुळात काकांना आपल्या पत्नीची प्रतिमा दिसली. ओ my God! काकांनी ताबडतोब त्यांच्या मुलीला आणि छोट्या मुलीच्या नातेवाईकांना बोलावले आणि तिच्या बुबुळात बघायला सांगितले. खरोखर त्या बुबुळात काकांच्या पत्नीची प्रतिमा स्पष्ट दिसत होती. काका धन्य पावले होते. त्यांची आणि त्यांच्या पत्नीची डोळाभेट झाली होती. त्यांनी परत त्या मुलीला तिच्या आईकडे सोपवले व भेटीगाठी घेऊन ते पुन्हा आपल्या गावाकडच्या परतीच्या प्रवासाला निघाले. काकांची आपल्या पत्नीच्या भेटीची इच्छा पूर्ण झाली. म्हणजे खरंच पुनर्जन्मावर आपण विश्वास ठेवायचा की नाही असं वाटतं, पण अशा घटना घडल्यानंतर खरोखरच कुठेतरी हे काहीतरी आहे जगामध्ये आणि हे घडतं याच्यावर आपण विश्वास ठेवायला हरकत नाही असं ही गोष्ट ऐकल्यानंतर नक्कीच वाटतं. तर अशा छान छान वेगळ्या वेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नेहमी भेट देत राहावा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.